निळवंडे धरणाचे उजवे कालव्यांचे कळस बुद्रुक ते धुमाळवाडी दरम्यान कालव्यांच्या अस्तारीकरणास स्थानिक शेतकऱ्यांचा विरोध असून याबाबत या भागातील 7 गावांतील शेतकऱ्यांनी तसे निवेदनही जलसंपदा विभागाला यापूर्वी दिले आहे. तर ग्रामपंचायतीने देखील या अस्तारीकरणास विरोध असल्याचा ठरावही या ठिकाणी केला असून तशा ठरावाच्या प्रतीही जलसंपदा विभाग तसेच प्रशासनाला दिल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर आज सुगाव बुद्रुक गावात या शेतकऱ्यांची व संबंधित जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांची एक संयुक्त बैठक पार पडली. यामध्ये शेतकऱ्यांनी कालव्यांच्या या अस्तारीकरणाला कडाडून विरोध केला आहे. तर हे अस्तारीकरण आपण सध्या करणार नाही, तर ते कळस ते धुमाळवाडी दरम्यानचे जे 5 ते 6 किलोमीटरचे अंतर आहे या अंतरामधील कालव्यांना अस्तारीकरण करण्यास शेतकऱ्यांचा विरोध असल्याचा अहवालही आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांना सादर करणार असल्याचेही जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. यावेळी जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता श्री हापसे, उपअभियंता श्री शेख यावेळी उपस्थित होते. या दोन्ही अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना यावेळी आश्वासित करत आपण सध्या या कालव्यांची कामं तुर्तास थांबवणार असल्याचेही आश्वासन यावेळी दिल्यानंतर आंदोलकांनी हे आंदोलन तूर्त थांबवले असल्याचेही सांगितले. परंतु जर अस्तारीकरणाचे काम पुन्हा सुरू झाले तर त्यास कडाडून विरोध केला जाईल असा इशाराही यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास, कॅमेरामन आकाश भालेराव.
आज सुगाव बुद्रुक गावामध्ये औरंगपूर, धुमळवाडी, नवलेवाडी, धामणगाव, वाशेरे, फरकतपूर, सुगाव आणि कळस हे 7 गावाचे सर्व प्रमुख शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचं एकच मागणी आहे की जो उजवा कॅनॉल आहे त्याचं आश्रय करण्याचं काम करण्यात येऊ नये. त्यासाठी जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता सन्माननीय हापशे साहेब आणि उपअभियंता शेख साहेब या ठिकाणी आलेले होते. ह्या 6-7 गावाच्या सर्व शेतकऱ्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. सर्व शेतकरी प्रतिनिधींनी तेच सांगितले की निळवंड्या धरणाचं जे काही कॅनॉल आहे त्या कॅनॉलचं निळवंड्या धरणाच्या पाण्यावर प्रथम अकोला तालुक्याचा शेतकऱ्यांचा अधिकार आहे आणि म्हणून आमच्या शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळालं पाहिजे. जर जलसंपदा विभागाने जर ते कॅनॉलला आस्तरीकरण केलं उजव्या कॅनॉलला तर ते पाणी पूर्ण खाली वाहून जाणार आहेत. आमच्या शेतीमध्ये ते काही कॅनॉलला पर्क्युलेशन विहिरीला होते, अनेक बाजून ते आम्हाला शेतकऱ्यांच्या विहिरीसाठी पाणी पर्क्युलेशन झाल्यामुळे आमच्या शेती बागायती होते. ते जर तुम्ही आस्तरीकरण केलं तर ते पाणी आम्हाला शेतकऱ्यांना मिळणार नाही आणि म्हणून आमचा सर्व या 7 गावाच्या शेतकऱ्यांचा असा पूर्ण तीव्र विरोध आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आस्तरीकरण करू नये. आणि त्या जो काही पाणी आहे निळवंड्याचा आमचा तो अधिकार आहे, कारण निळवंडे धरण हे अकोला तालुक्यात आहे, सगळी धरणं अकोला तालुक्यात आहेत, त्याचं पुनर्वसन अकोला तालुक्यात आहे, जमीनसुद्धा आमच्या अकोला तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या गेलेल्या आहे आणि म्हणून प्रथम जर निळवंड्याचा जर अधिकार असेल तर अकोला तालुक्याच्या शेतकऱ्यांचा आहे. आणि म्हणून माझी शासनाला विनंती का तुम्ही शेतकऱ्यांसाठी निळवंडे धरण बांधलं, कॅनलसुद्धा शेतकऱ्यांसाठी जर केलेत, मग जर शेतकऱ्यांची मागणी अस्तारीकरण करायचं नाही तर ही मागणी शासनाने मान्य करावी, अन्यथा हे 7-8 गावाचे शेतकरी ज्या दिवशी अस्तारीकरणाचं काम सुरू होईल ते काम बंद पाडल्याशिवाय राहणार नाही आणि प्रचंड मोठी चळवळ या ठिकाणी ही शेतकरी उभी करतील. त्याबद्दल कोणतीही जर किंमत मोजायला लागली तरी हा शेतकरी मोजील, असा इशारा जलसंपदा विभागाला मी या सगळ्या 7-8 गावाच्या शेतकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी देतोय. आदरणीय पिचड साहेबांनी सांगितलंय की निळवंड्याचं पाटाचं असेल, धरणाचं काम मी पूर्ण केलेले, आता राखण्याचं काम तुमचं आहे आणि म्हणून पिचड साहेबांचा जो आदेश आहे तो आम्ही या ठिकाणी पाळतोय आणि म्हणून आम्ही राखण्याचं काम या ठिकाणी करूया अशी मी आपला या ठिकाणी सांगतो.
निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्याचा अस्तरीकरणाचा प्रस्ताव शासनाने जो सुरू केला आहे आणि जे अस्तरीकरणाचं काम चालू केलं आहे त्याला अकोले तालुक्यातील धुमळवाडीपासून धुमळवाडी, परखतपूर, वाशेरे, सुगाव बुद्रुक, कळस या गावांनी विरोध केला आहे. मनोहरपूर या सर्व गावांनी विरोध केला आहे, कारण या गावामध्ये कोणत्याही ठिकाणी पाणी उपळत नाही आणि शेतकऱ्याला त्रास होत नाही. जिथं एखाद्या ओढ्याच्या ठिकाणी जर पाणी निघत असेल, उपळत असेल, तेवढा भाग फक्त अस्तरीकरण करावा, उर्वरित भाग अस्तरीकरण करू नये, कारण शेतकऱ्यांना त्या कालव्याचा पाझर मिळणार आहे, त्या शेतकऱ्यांच्या विहिरीला पाणी येणार आहे आणि हे जर अस्तरीकरण केलं तर दुष्काळ सदृश्य परिस्थिती कायमच राहील. त्यामुळं आम्ही याबाबत गावोगावी मिटिंगा घेऊन शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि शेतकरी उत्स्फूर्त या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी झाले आणि त्यांनी सांगितलंय की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही अस्तरीकरण होऊ देणार नाही आणि हा आंदोलनाचा विषय जो आहे तो आम्ही शासनाला कळवलेला आहे. त्या पद्धतीनं आज जे अधिकारी आहेत हापसे साहेब आणि शेख साहेब या ठिकाणी आले होते. आपले तालुक्याचे आमदार लहामटे साहेब यांचाही मी या ठिकाणी आभार मानतो. त्यांच्याकडे आम्ही प्रस्ताव दिला होता, त्यांनी सांगितलं तुम्ही शासन स्तरावर चर्चा करा आणि जर होत नसेल, तुमची मागणी मान्य होत नसेल तर तुम्ही आंदोलन करा. त्या पद्धतीने आम्ही त्यांना प्रस्ताव दिला आणि अधिकारी या ठिकाणी आले आणि आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आत्ता सध्या तोंडी आश्वासन दिलेलं आहे का आम्ही या परिसरामध्ये धुमळवाडी ते कळसपर्यंत रेड झोन वगळता कोणत्याही प्रकारचं अस्तरीकरण करणार नाही. या भूमिकेशी शासनाने ठाम राहावं, भविष्यामध्ये परत अस्तरीकरणाचा घाट घालू नये अशी मी ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो. आणि असं जनतेला जर फसवायचं काम केलं तर पुन्हा या ठिकाणी तीव्र आंदोलन होईल असाही इशारा देतो. पण या ठिकाणी शासनाने जी भूमिका घेतली, अधिकाऱ्यांमार्फत जे घेतली, ती एक स्वागतार्ह आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी स्वागत करतो आणि शेतकऱ्यांच्या वतीने शासनाचे आभार मानतो.
या ठिकाणी आज सुगाव बुद्रुक हनुमान मंदिर या ठिकाणी जी काही अस्तरीकरणाच्या विरोधी जी जनता जमली होती, त्यामध्ये सर्व गावातील तरुणांनी, सर्व ग्रामस्थांनी, सर्व आंदोलनकर्त्यांनी भाग घेतला. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे आंदोलन ज्यांनी उभं केलं ते खऱ्या अर्थाने आमचे बीबी देशमुख, आमचे भागवत सर, आमच्या अनुप्रिताताई मॅडम, त्याच्यानंतर या ठिकाणी बंडू सर, त्यानंतर मनोहरपूर गावचे सरपंच प्रवीण भांगरे, त्याचबरोबर सुनीता भांगरे, त्याचबरोबर आपल्या कळसगावचे सरपंच राजू गवंदे, त्याचबरोबर वाशेरे गावचे सरपंच किरणजी गजे आणि परकतपूरचे सरपंच प्रशांत वाकचौरे या सर्वांचं या लढ्यामध्ये खऱ्या अर्थाने योगदान लाभलं आणि या सर्वांनी सहकार्य केल्यामुळेच हा लढा आम्हाला यशस्वीरित्या पुढे नेता आला. मी परत एकदा सर्व आंदोलनकर्त्यांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. भविष्यात जर परत जर हाक जर मारली तर मी सर्वांना आवाहन करतो, अशीच सर्वांनी या ठिकाणी हाकेला आमच्या होऊ द्या. आणि भविष्यात जर परत शासनाने जर या कॅनॉलला जर अस्तरीकरणाचा घाट जर घातला तर आम्ही आवाज दिल्या दिल्या सर्वांनी या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवा, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
बांधव आहे. तर यांचा जो काही मागणी आहे त्या अनुषंगाने आज आपण एक चर्चासत्र घेतलं आहे किंवा तुमची जी पुढची रूपरेषा आहे त्यापूर्वी आपण तुमचं काय म्हणणं आहे ते सर्व आमच्यासोबत आपण चर्चा करू आणि त्याच्यात काय मार्ग निघतोय का, ह्याबाबत आमच्या स्तरावर काय मार्ग निघतोय का याच्याबाबत पण आपण विषय त्याच्यावर डिस्कशन करूया. आणि त्यानंतर मग शेवटी आता सर्वांना जो काय अधिकार आहे तो आहेच आहे, त्याप्रमाणे आपण पुढे जाऊया. तर आता सर्वात पहिली निळवंडेचे तर आता सर्वच जुने जाणते लोक आहे, सर्वांना सगळा इतिहास त्याचा माहीत आहे. 1970 पासून ते आतापर्यंत जे काय काय झालंय, कसे कसे धरणची जागा बदलत गेली, त्यानंतर धरण आधी झालं, पुनर्वसन आधी झालं, धरण नंतर झालं आणि त्यानंतर कॅनलचे कामं सुरू झाले. ॲक्च्युअली ते कॅनलचे कामं पण त्यावेळेस झाले असते. तुम्ही जे म्हणताय की त्यावेळेस कमी रेटनी तो जागा घेतली आणि प्रत्यक्ष कामं आता 2019 मध्ये सुरुवात झाली, त्यामुळे तो जो काही फरक आहे जमिनीचा भावाचा, तो भाव शेतकऱ्यांना काही मिळाला नाही. आता ती एक तो शासन निर्णय आहे किंवा तो एक हेच झाला होता आपला लँड ॲक्विजिशन ऍक्टच म्हणता येईल त्याला, तो निर्णय झाला होता 2013चा. त्यानंतर पूर्वीचे जे काही जमीन संपादन आहे त्याला जुना रेट आणि 13च्या नंतर जो काय असेल तो नवीन रेट, हा पूर्ण केंद्र सरकारचाच तो निर्णय होता आणि तो फक्त आपल्या इथं आणि तो ओव्हरऑल पूर्ण भारतातच लागू झाला होता. त्यामुळे त्याच्यात आपलं भागाचं असं झालं की पूर्वी जमीन संपादन झालं आणि काम मात्र नंतर झालं. याचा हा फार मोठा फटका जो आहे तो शेतकऱ्यांना बसलाय तो. आणि अशा बऱ्याच ठिकाणी घटना झालेल्या आहेत. आता आम्ही बऱ्याच ठिकाणी काम काही काही ठिकाणी असं झालं की काही काही गट चुकून सुटले गेले, 2013 मध्ये ज्यांचे गट ॲक्वायर झाले त्यांना त्या रेटनी जागा मिळाली, त्या रेटनी त्या आत्ता 2021 मध्ये पैसे मिळाले आणि ज्यांचे गेट सुटले होते त्यांचे नवीन भूसंपादन झालं त्याच्या शेजारच्याला जास्त पैसे मिळाले. असे पण झाले, पण तर त्याला काही हे राहत नाही का, शेवटी सर्व समाज तो विषय असतो. तर आता आपण आपल्या विषयावर जाऊया की आता निळवंडे जो आपला डावा कालवा आहे, हा डावा कालवा आपण बघताय तर तिची जी काही रचना आहे किंवा जी काही अलाइनमेंट गेली आपली, ती मुख्यत्वे आपली उंचीवरून गेलेली पूर्णपणे. आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा गावामध्ये आपल्या आता मागचे आपण 3-4 रोटेशन सोडले, तर त्या रोटेशनमध्ये बऱ्याचशा गावामध्ये आपल्या लिकेजचे इश्यू आले. तर ते काय सर्व पाहणी केल्यानंतर आम्हाला आता स्वीकृत दर्शन तरी असं दिसतंय की आपला डावा कालवा जो आहे हा पूर्णपणे लाईनिंग हा करावाच लागेल, तरच ते सगळं तिथलं. आणि तिथलं भूगर्भी रचना पण अशी का तो सगळा डोंगराचा पट्टा आहे, खालून सगळे ते असे सप आहे आणि तो पूर्ण जेव्हा आपण पाणी सोडतो, पाणी सुटल्यानंतर एक 7-8 किंवा 10 दिवसांनी ते पाणी डायरेक्ट आपल्या कॅनलपासून एक 30-40 फूट कुठेतरी पाणी ऊसामध्ये निघतं आणि मग ते परत वाढत वाढत पुढे जातं. आणि आता आपली जो डावा कालवा आणि उजवा कालवा टेस्टिंग झालेला आहे, तर इथून पुढे साधारणतः आपण असं पकडून जर चालूया, गृहीत धरूया की वर्षाचे आपले 3 रोटेशन तरी होतीलच. म्हणजे जसं जर किंवा पाणी आपल्याकडे आहे उपलब्ध त्यानुसार मॅक्झिमम 3 रोटेशन होतील. तर ते 3 रोटेशन सुरळीत होण्यासाठी आपल्याला डावा कालवा जो आहे तो पूर्णपणे अस्तरीकरण करणं गरजेचंच आहे. कारण डावा कालवावर काय एकूण आता तुमचे पण सगळे शेतकरी बांधव आहेत, आता ठीक आहे स्वाभाविक, आता शेतकरी म्हणल्यानंतर आपण आपल्या गावाचा विचार करणार, आपले 5-6 गाव आहे, आपण त्याचा सगळ्यांनी मिळून एकत्र विचार करतोय. तर आपला जो काही क्षेत्र आहे जवळपास डाव्या कालवावर 40,000 हेक्टर क्षेत्र आहे, उजव्या कालवावर 20,000 हेक्टर क्षेत्र आहे. तर 40,000 हेक्टर क्षेत्राला जे काही आपल्याला पाणी मिळणं अपेक्षित आहे किंवा जेवढा डिस्चार्ज मिळणं अपेक्षित आहे शेवटच्या भागामध्ये, तो मिळण्यासाठी डावा कालवाला अस्तीकरण केल्यानंतरच तो डिस्चार्ज मिळणार, नाही तर ते बागडाचारी किंवा मग इतर जे भोजापूर कॅनल त्याच्यासारखे ते प्रकार होणार, शेवटी पाणी पोहोचणार नाही. मग तो लोकांना एवढं सगळं आपण कॅनल केले, सगळे काम केलं त्यांच्या पण काय शेवटी ते आता आपल्या प्रकल्पाच्या याच्यामध्ये आहे, प्रशासकीय मान्यतेमध्ये जे काही आपलं लाभ क्षेत्र आहे त्याच्यामध्ये ते सगळे गाव आलेलेच आहे. तर सगळ्या गावांना पाणी देणं हे स्वाभाविक शासनाचं कर्तव्यच आहे. तर त्यानुसार आपण ते प्लॅनिंग केलं होतं की डाव्या कालव्याला आपण पूर्णपणे लाईनिंग करूया, म्हणजे डावा कालवा नाही, डावा कालवा थ्रू आउट, अकोले असेल, संगमनेर असेल, राहता असेल, कोपरगाव असेल, तर त्या भागामध्ये पण आता आपले वेगवेगळ्या भागात वेगवेगळे निविदा टेंडर सुरू आहे. त्यानुसार प्रत्येक कंत्राटदार आपापल्या पद्धतीने काम सुरू करतो केलेलं आहे त्यांनी. संगमनेरमध्ये पण केलंय, कोपरगावमध्ये पण काम सुरू आहे. तर राहिला प्रश्न आपला उजव्या कालव्याचा. उजव्या कालव्यामध्ये आता अकोल्यामध्ये एक वेगळा कंत्राटदार नेमलेला आहे, संगमनेरमध्ये वेगळा आहे आणि राहुरीमध्ये वेगळा आहे. तर त्यांनी पण आपापल्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या भागातले कामं सुरू केलेले आहे. फक्त आता अडचण अशी होती की आपला डावा कालवा उजवा कालवा जो आहे तो 20,000 हेक्टर क्षेत्र आहे, याच्यात तुमचा जो भाग म्हणताय तो जवळजवळ साधारणतः मला वाटतं 6 ते 7 किलोमीटर येईल, 5-6 किलोमीटरचा, 4-5 किलोमीटरचा जो पोर्शन आहे हा इथं काय फार मोठ्या प्रमाणात लिकेज नाहीये, नाहीच आहे तसं तिथं. तर त्या त्या दृष्टिकोनातून आपण तो पोर्शन सध्याला बाजूला ठेवूया. बाकीचा जो काय आपल्याला 5-6 किलोमीटर पोर्शन सोडून बाकीचा जो कॅनल आहे तो थ्रू करून घेऊ आणि त्यानंतर संगमनेर आणि राहुरी पण आम्हाला करावं लागणार आहे. हा एक विषय. आणि दुसरा असा आहे का तुम्ही जे म्हणता आता हे झालं फक्त आपलं कॅनलचं आणि कॅनलच्या आसपासचं जे काही शेतकरी असेल त्यांचा विषय. पण जसं आपण संगमनेरमध्ये जाऊ किंवा राहुरीमध्ये जाऊ तर तिथून नदीपर्यंत जे अंतर आहे जे जवळपास 8-10 किलोमीटर, त्या त्या भागामध्ये तर पाणीच नाही. आता तुम्ही राहुरीमध्ये गेला असेल तर तो पूर्ण ड्राय भाग आहे, कणगर वगैरे तो पोर्शन बघितला तर त्या लोकांना पाणी देणं हे पण शासनाचं कर्तव्य आहे. तुमच्यावर अन्याय न होता तुमची जी भावना आहे ती समजून घेऊन पुढे जाऊया. तर त्याच्यात ते पाणी देण्यासाठी आपल्याला जर हा जो 4-5 किलोमीटरचा आम्ही परत एकदा त्याला आता आमचे रोटेशन होतीलच, तर रोटेशनमध्ये आम्ही परत एक अंदाज घेऊ की ते लिकेज होतंय का किंवा किती प्रमाणात होतं. जर फार काही होत नसेल तर मग काही इश्यू येणारच नाही, लाईनीकडचे काही तशी आवश्यकता भासणार नाही. फक्त त्याच्यात एवढं एक आहे की आम्हाला तो जो अपेक्षित डिस्चार्ज आहे म्हणजे तो जो काय पाण्याचा विसर्ग आहे तो विसर्ग तिथून गेला पाहिजे. त्यासाठी जो कॅनलचा सेक्शन आहे तसा तो आम्हाला तो बनवून घ्यावा लागेल. ते आम्ही ते नंतरची रचना असेल त्याप्रमाणे ते करून घेऊ. आणि याच्यावरचं जे आता लाभ क्षेत्र आहे म्हणजे आता मला वाटतं उजव्या काळात 2000 हेक्टर आहे अकोल्यामध्ये ना, 2200 हेक्टर, डावीवर 1900, आम्ही जवळपास 2200 हेक्टर आपलं उजव्या कॅनल आहे. तर याच्यासाठी प्लस संगमनेरमध्ये साधारणतः एक 15,000 हेक्टर आणि राहुरीमध्ये 7,000 असं जवळपास 14,000 आणि 7,000 आणि इथलं 2,000 असं टोटल पास 20-21 हजार हेक्टरच्या आसपास क्षेत्र येतं. तर ह्या क्षेत्रासाठी आता आपण शासनाचं धोरण असं आलं की 2017 नंतर जे काही कामं करायचे आपल्याला कॅनलचे, ते सगळे कॅनलचे कामं आपण पाईप कॅनलमध्ये करणार आहोत. म्हणजे आता महाराष्ट्रात पूर्णपणे ओपन कॅनलचे कामं बंद झालेले 2017 पासून जे नवीन कामं करणार आहोत, जे जुने भूसंपादन झालंय तिथले कामं काही अडचणीत होते लोकांनी ते त्यावेळेस करून दिले नाही, तर ते भूसंपादन झालेलं असेल तर त्या ठिकाणी आपण ओपन कॅनल करतोय. तर आपल्या केसमध्ये आता इथून जे काही आपलं लाभ क्षेत्र आहे त्या लाभ क्षेत्रासाठी आपण पूर्णपणे पाईप कॅनलची निविदा काढलेली आहे. 2000, 14,000 आणि 6-7 हजार, 6-7 हजार अशा पूर्ण उजव्या कॅनलसाठी. तर त्याचं पण आता आपलं सध्याला सर्वेक्षण झालंय, त्याचं आता डिझाईन सुरू आहे. ते आता नाशिकला आमचं डिझाईन ऑर्गनायझेशन आहे, तिथं ते मंजुरी होती, त्यानंतर ते प्रत्यक्ष कामाला सुरुवात होती. तर त्याच्यामध्ये पण आपण असं एक चर्चा करूया, आपले जे काही 5-6 गाव आहे तर त्याच्यात कसा कोणता गट येतो किंवा कुठं पाणी जाणार, किती गटाला पाणी भेटणार, याची पण आपण एक चर्चा करू, म्हणजे आपल्या पण लक्षात येईल का कुठं नाही पूर्ण डावा उजवा कॅनल पूर्ण पाईपाने.
पाईपलाईन
म्हणजे आता आपण जे पोट चाऱ्यामुळे येतो पोट चारायचा बोलायचं, त्या पोट चारायच्या शेतापर्यंत जायच्या होत्या त्या
आता आमचा तो विषय नाही.
सर.
आता विषय एक आहे, तुम्ही रेड लाईट मध्ये कॉन्क्रिटीकरण करा आणि जो जिथं पाणी पाझरत नाही तिथं कॉन्क्रिटीकरण करू नका, एवढा विषय जर तुम्ही मांडला तो विषयाला थांबतो.
हा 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 तो आता त्या मुद्द्यावर तुम्ही आता
साहेब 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 साहेब, नाही, एक मिनिट, मी तुम्हाला एक सांगतो. एक लय तुमचा वेळ घेत नाही आम्ही ना, आम्ही नाही. आमचा मुद्दा एक आहे, कळस ते परकतपूर, बरोबर? हा धुमाळवाडी, एक मिनिट, अहो धुमाळवाडी ऐका ऐका, हा
धुमाळवाडी टू कळस.
नाही, जिथं जिथं असेल तिथं.
जिथं जिथं तिथं असेल ते. आम्हाला ते खालतीले काय नाही, पाणी कुठपर्यंत कॉन्क्रीट करा, तिकडे डांबरी रस्ते करा, आमच्या रोडनं करा, आमच्या रोडनं करा, तिकडे पाईप टाका, काही नाही आम्हाला.
नाही, केडगावला बुरणगावला
नंतर तुम्हाला कधी करायचं अस्तरीकरण कधी करा असं माझं मत आहे बरं का. तुम्ही जे म्हणतात ना पाईप ना आपल्याला पोटचाऱ्या करून देणार आहे, पोटचाऱ्या ज्यावेळेस त्या चाऱ्या पोटचाऱ्या पाईपच्या होतील, पाणी निघल, मग डबल अस्तरीकरण करा.
नाही, नाही, कशाला कशाला
अहो थांबा, अहो जरा ऐका त्याला, अहो त्याला त्याला अजून 25 वर्ष लागतील, जरा शांत बसा.
झाल्यानंतर पाहू.
पण तोपर्यंत एक मिनिट, तोपर्यंत आम्हाला एकच आश्वासन द्या आता का कळस ते धुमळवाडी जिथं गळतंय जिथं गळतंय तिथंच फक्त आम्ही कॉन्क्रिटीकरण करू, अन्यथा आम्ही तसंच ठेवू. बस बस, बाकी काहीच नाही आम्हाला. पूर्ण याचं का
नाही, आता कसं आहे याच्यात आपण जो उजवा कॅनॉल मध्ये जे काही अस्तरीकरण करायचं असतं त्याला तर आम्ही आता असं घेतलंय की ज्या उजवाच तो आपला उजवाच आहे, उजव्यामध्ये जे काही अस्तरीकरण करायचं आहे तर त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी आपल्या मेजर लिकेज आढळून आले त्या पोर्शन मध्ये आम्ही आता त्याच भागामध्ये आता आम्ही लाईनिंगचं काम करतोय, कॉन्क्रिटीकरण करतोय. आणि हा तुमचा जो 4-5 गावांचा जो 5-6 किलोमीटरचा प्रश्न आहे, 6-7 किलोमीटर, तर तो 6-7 किलोमीटरचं जे काम आहे ते सध्याला आम्ही आता थांबवतोय, कारण आपली ती मागणी आहे. त्या मागणीच्या अनुसार आम्ही शासनाला ते सगळं रेफर करतो की अशी अशी मागणी आहे, त्या अनुषंगाने. आणि त्यानंतर शेवटी हा कसा एक शासन लेवलचा एक पॉलिसी डिसिजन असतो की बाबा आता याच्यात आता हे पूर्ण क्षेत्र, पूर्ण आपल्याला 20,000 हेक्टर क्षेत्र भिजवायचं म्हणल्यानंतर याच्यामध्ये काय चेंजेस करावे लागतील तर तो शासन लेवलला रेफर होईल. त्यानंतर जर ते योग्य आढळून आलं तर तो पोर्शन सोडून दिला जाईल.
एक मिनिट, हो, एक मिनिट.
रस्ता होईपर्यंत बंद पाहिजे.
हा, आम्हाला अस्तरीकरणच नकोय.
हा, अरे तो नाही झाला, ते काय काय लगेच होत का त्याला?
आम्हाला कुठल्याची औरंगपूर ते कळस आम्हाला अस्तरीकरण हे नको आहे.
आपण मरून नाही जाऊ तरी नाही होत.
तुम्ही पोटचाऱ्या केला, पाईप नाही जर दिलं, पण आम्हाला अस्तरीकरण मान्य नाही. आणि माझी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती, ऐका ऐका, 2 मिनिटं बोलू नका तुम्ही, एक मिनिट ऐका. आता साहेबांनी जरी शब्द केला, सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती, साहेबांनी जरी शब्द दिला तरी आपल्या आपल्या शिवारामध्ये कोणी ठेकेदार काम करायला आला लगेच बंद करून टाकायचं, लगेच आडवं यायचं त्याला बंद करून टाकायचं. तुम्हाला सांगतो, 2 मिनिट.
हे सांगतो मी, अजिबात काम करून द्यायचं नाही.
अहो साईट पण इथंच आहे, गाव नाही कसं आहे, काम पण आपल्याच भागात चालू आहे, कंत्राटदार पण इथंच आहे, तुम्हाला पण माहित होणार कुठं काम सुरू झालं किंवा नाही. असं काय तुमच्यापासून लपून काम सुरू असणार असा काय विषयच नाहीये. फक्त तुम्हाला आम्ही आता तेच सांगतो की बाबा आता तुमची जी मागणी आली तो परवा मला वाटतं सरपंच साहेब आले होते साहेब ऑफिसला अर्ज घेऊन आणि सगळ्यांचे गावाचे ठराव घेऊन आले होते, सगळ्या ग्रामपंचायत ठराव. तर त्याच्यावरचा जो काही रिपोर्ट आहे आम्हाला जो सबमिट करावा लागेल तो आम्ही पॉझिटिव्ह रिपोर्ट पाठवतो की या ठिकाणी आवश्यकता. तर हा, तर त्या ठिकाणी जे काय आता ठराव जे काय आम्हाला प्राप्त झालेले ऑफिसला, तर जो मला वाटतं 5-6 गावाचे रिपोर्ट ठराव आलेले आहे, तर तो ठरावाचा सगळ्यांचा विचार करून आम्हाला शासनाला जो रिपोर्टिंग करावा लागेल तो रिपोर्टिंग आम्ही तुमचे सगळ्या भावना समजून घेऊन एक पॉझिटिव्ह रिपोर्ट आम्ही शासनाला करतो की या ठिकाणी असं असं आहे आणि जी काय सद्य परिस्थिती त्या ठिकाणी काही लिकेज वगैरे असेल तर ते पण आम्ही क्लिअरली सांगतो या ठिकाणी काही लिकेज इश्यू नाहीये, तर त्या पद्धतीने आम्ही तो रिपोर्ट शासनाला 100% करतो, याबाबत दुमत नाही कोणत्या प्रकारचे.
या आज सुगाव बुद्रुक गावामध्ये औरंगपूर, धुमळवाडी, नवलेवाडी, धामणगाव, वाशेरे, परकतपूर, सुगाव आणि कळस हे 7 गावाचे सर्व प्रमुख शेतकरी या ठिकाणी उपस्थित होते.